नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिक्षक आणि पालक यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले तरच ग्रामीण भागातील व दुर्गम भागातील शाळा टिकतील, असे मत संजय वाघमोडे यांनी व्यक्त केले. ते वासनोली इथं एक वही समाज बांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमाअंतर्गत लोकसहभागातून जमा झालेले शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमात बोलत होते. यावेळी विठ्ठल एडगे, सगू कात्रूट हे प्रमुख उपस्थित होते. भुदरगड तालुक्यातील तांबाळेश्वर हायस्कूल तांबाळे, विद्यामंदिर तांबाळे, विद्यामंदिर वासनोली, विद्यामंदिर जोगेवाडी, विद्यामंदिर फये तसेच गिरगाव धनगवाड्यासह अन्य शाळेतील दोनशे विद्यार्थ्यांना यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून एक वही समाजबांधवांसाठी उपक्रमाअंतर्गत गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे बोलताना पुढे म्हणाले की, दुर्गम डोंगराळ भागातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी व केवळ आर्थिक परिस्थिती नाही म्हणून विद्यार्थ्यांना आपले शिक्षण अर्धवट सोडावे लागू नये म्हणून या उद्देशानं एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला. एक वही समाजबांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाजबांधवांच्या मुलांसाठी हा उपक्रम गेल्या दहा वर्षांपासून सुरू आहे. दरवर्षी सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांना बारा हजार वह्या मोफत दिल्या जातात. भविष्यात एखादा I A S किंवा I P S घडावा हे स्वप्न असल्याचे सांगितले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी मुख्याध्यापक सुनील पोवार यांनी एक वही समाजबांधवांसाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाजबांधवांच्या मुलांसाठी हा उपक्रम यशवंत क्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी सुरू केलेला उपक्रम स्तुत्य असून गेल्या दहा वर्षांपासून डोंगर दऱ्यातील दुर्गम भागात राहणाऱ्या समाजातील वाड्या वस्तीवरील गरीब गरजू विद्यार्थ्यांना कंपासपेटी, पेन, वह्या आणि इतर शालेय साहित्य देण्यात येतं. यावेळी राकेश भोई, विजय आदित्य यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास भुदरगड तालुका यशवंत क्रांती संघटना अध्यक्ष विठ्ठल येडगे, पंचायत समितीचे सतीश पाटील, एकनाथ पाटील, शिवाजी पाटील, प्रवीण पार्टे, प्रकाश देसाई, एम एस पाटील, प्रभजन बेळणेकर यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.
मी संजय वाघमोडे. एक वही समाज बांधवासाठी, दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या समाज बांधवांच्या मुलांसाठी या उपक्रमाअंतर्गत आज दिवसभर भुदरगड तालुक्यातील वासनोली, धनगरवाडा, तांबाळे शाळा तसेच फळे फळे शाळा, फळे ग्रामपंचायत हद्दीतील एक तीन शाळा अशा दिवसभर अनेक शाळांना भेटी दिल्या. अनेक शाळांना गरजेनुसार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, मग त्यात दुहेरंगी वह्या, चौकडी वह्या, चौरंगी वह्या, शंभर पेजेस, दोनशे पेजेस, लाँग बुक, पेन किंवा आणि कंपासमधील साहित्य असे वेगवेगळे साहित्य आज विद्यार्थ्यांना आज दिवसभर दिले. आणि आता ही माझी शेवटची शाळा आहे. या शाळेतील सर्व शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केलं आणि माझ्याबरोबर आज दिवसभर पांडुरंग मलगोंडा तसेच बी न्यूजचे पत्रकार तसेच बी आर सीचे काय नाव सर, सुरेश पाटील सर, तसंच सगळ्या शिक्षक आणि विद्यार्थी यांचं सहकार्य लाभलं. खरं तर या वह्या देण्यापाठीमागचा एकमेव उद्देश की विद्यार्थ्यांनी शिक्षणादरम्यान किंवा परिस्थिती नाही म्हणून त्यांचे शिक्षण अर्धवट राहू नये, एवढाच हा उद्देश आहे. तरी आज पाच वाजलेत, आता मी घरी जाणार आहे, त्यामुळे सर इथं माझा आता दौरा संपलेला आहे. जय हिंद, जय भारत, जय अहिल्या.
यशवंत फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष माननीय वाघमोडे साहेब यांनी विद्यामंदिर फये या शाळेतील वाड्या वस्त्यावरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नऊ विद्यार्थी होते, त्यांच्यासाठी वही आणि पेन वाटप केले, त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन दिले. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं साहेबांचं मनपूर्वक असं मी आभार मानतो. धन्यवाद.
आज यशवंत क्रांती फाउंडेशन संघटनेमार्फत वाघमोडे साहेब येथे मुलांना वह्या पुस्तक देण्यासाठी आलेत. आमच्या शाळेत विद्यामंदिर फळे धनगरवाडा या शाळेतील एकूण सोळा विद्यार्थ्यांसाठी साहेबांनी फाउंडेशनमार्फत साहित्य वाटप केलं. मी आमच्या शाळेमार्फत संघटनेचे आणि साहेबांचे मी मनपूर्वक आभार.